याच केलं. 300 रुपये कट्ट्यानं गेले. 20 किलो निंबू 300 रुपयानं गेले, 2100 आले. तोळ्याचे किती दिले? 1000 तोळ्याची मजुरी दिली. 250 रुपयाचं ॲटो भाडं झालं 1250. 210 रुपये कमिशन, 600 रुपये 6 कट्ट्यावर उरले. 7 कट्ट्यावर 600 रुपये. जय जवान अबे मेला किसान.
जय किसान.
काय गळफास घ्या, इतकं भयानक आहे बाबू. हे झालं निंबूचं. सोयाबीनचं सोडा. कधी कधी तर असं म्या म्हणायला नाही पाहिजे, मी प्रबोधनकार आहो, पण रागानं म्हणतो की कापूस पेरल्यापेक्षा गांजा पेरणं पुरते आणि दररोजच्या 10 पोळ्या नगदीनं खपते आणि स्वतःची तलब फुकटात भागते. अरे जीव दुखणार नाही काय? म्हणून बच्चू भाऊचा हा अन्नत्याग आंदोलन का चालू आहे? हे झोपलेल्या सरकारला जाग यावी आणि त्याले जाग येऊ द्यावं लागत, नाही तर अजून एक एक दिवस भारी पडील. आता मला सांगा, एवढे लोक बिना खाया प्याचे भाऊ संघ बसलेले, 300 रुपये कट्ट्यानं गेले. 20 किलो निंबू 300 रुपयानं गेले, 2100 आले. तोळ्याचे किती दिले? 1000 तोळ्याची मजुरी दिली. 250 रुपयाचं ॲटो भाडं झालं 1250. 210 रुपये कमिशन, 600 रुपये 6 कट्ट्यावर उरले. 7 कट्ट्यावर 600 रुपये. जय जवान अबे मेला किसान.
जय किसान.
काय गळफास घ्या, इतकं भयानक आहे बाबू. हे झालं निंबूचं. सोयाबीन.